नदी प्रदूषणाच्या मुक्तीसाठी सर्व नदीपात्र स्वच्छ व वाहते राहावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज सकाळी गोदावरी नदीच्या पंचवटी येथील रामकुंडामध्ये उतरून मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी अनोखे आंदोलन केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे, उपशहराध्यक्ष विशाल भावले, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे, शहराध्यक्ष आरती खिराडकर, मीरा आवारे तसेच स्वागता उपासनी, ललित वाघ, प्रफुल्ल वनभैरू आदींचा या आंदोलनात सहभाग होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रदूषणाचा विषय पाडवा मेळाव्यात मांडल्यानंतर आता nashik कार्यकर्त्यांनी गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा हाती घेतला आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून देखील दक्षिण गंगा गोदावरी मैलीच असल्याने साधू महंतांना बरोबर घेऊन मनसेच्या वतीने आज रामकुंडात उतरून याच विषयावर आंदोलन करण्यात आले. आज सकाळी मनसेचे पदाधिकारी आणि विविध आखाड्यांचे साधू महंत रामकुंडात उतरून महापालिकेला याविषयी जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. दरम्यान गोदावरी नदी अत्यंत शुद्ध असल्याचा अहवाल देणाऱ्या प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि nashik महानगरपालिका अधिकाऱ्यांना पाणी पिऊन दाखवा असे आवाहन करण्यात आले. यावेळी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
मध्ये गेला, अहमदाबादमध्ये साबरमती नदी अतिशय सुंदर बनवली. मग जर तुम्हाला गल्ली ते दिल्ली जर सरकारने सत्ता, जनतेने सत्ता दिलेली आहे, बारा महिन्याने या ठिकाणी, बारा वर्षांनी या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि असं प्रदूषित पाणी या ठिकाणी येणाऱ्या साधू संतांना, भाविकांना पाजलं जातं. हे हे आम्हाला पटलं नाही. आम्हाला.
Dainik Bhramar, Nashik.